नमस्कार, रंग माझा वेगळा बाय अंजली एम या यूट्यूब चॅनलवर मी आपलं सहर्ष स्वागत करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटनही दाबा. नवरात्र सिरीजच्या आजच्या भागात आपण देवी आदिशक्तीच्या महागौरी या आठव्या रूपाबद्दल असलेल्या आख्यायिका जाणून घेणार आहोत. सोबतीला आकर्षक अशी रांगोळी देखील आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कालरात्रीच्या रूपात पार्वतीने अनेक राक्षसांचा संहार केला होता, परंतु याचाच परिणाम स्वरूप तिची त्वचा अत्यंत काळी पडली होती. भगवान शंकरांनी पार्वतीच्या याच काळ्या रूपाला काली हे नाव दिले. पार्वतीने भगवान ब्रह्मदेवतांना या काळ्या त्वचेवर उपाय सुचवण्यास विनंती केली. ब्रह्मदेवाने तिला मानसरोवरात आंघोळ करण्यास सुचवले. देवीने सरोवरात आंघोळ केली असता तिची काळी पडलेली त्वचा वेगळी झाली आणि त्यापासून एक स्त्री निर्माण झाली. तिला कौशिकी म्हटले जाते. शुंभ निशुंभ राक्षसांनी ब्रह्मदेवाला प्रसन्न करून वरदान मिळवले होते की मानव, दानव, देवी, देवता यांपैकी कुणीही त्यांना मारू शकणार नाही. यामुळेच त्यांची अराजकता सर्वत्र पसरली होती. त्यावेळी कौशिकी देवीने त्यांचा वध केला अशी आख्यायिका आहे. काळी त्वचा निघून गेल्याने पार्वती पूर्वीपेक्षाही अधिक गोरी झाली, अधिक सुंदर दिसू लागली, म्हणून तिच्या त्या रूपाला महागौरी असे म्हटले गेले. पार्वतीच्या महागौरी या रूपाबद्दल दुसरी आख्यायिका अशी आहे की पार्वतीने जेव्हा भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली त्यावेळी तिच्या अंगावर धूळ, माती, झाडाची सुकलेली पाने साठली. हजारो वर्षांच्या तपश्चर्येमुळे तिचा वर्ण काळा पडला होता. कठोर तपश्चर्येला बघून भगवान शंकर तिच्यावर प्रसन्न झाले व तिच्याशी या जन्मी विवाह करण्याचे मान्य केले. पार्वतीला त्यांनी गंगेमध्ये स्नान करण्याचे सुचवले. पार्वतीने जेव्हा गंगेत स्नान केले त्या स्नानानंतर पार्वतीचा रंग अधिक गोरा झाला, ती अधिक आकर्षक दिसू लागली, म्हणून भगवान शंकरांनी तिच्या त्या रूपाला महागौरी असे नाव दिले. महागौरी या देवीला चार भुजा आहेत. उजवीकडील एका हातात त्रिशूळ तर दुसऱ्या हाताची अभयमुद्रा आहे, तर डावीकडील एका हातात डमरू व दुसऱ्या हाताची वरमुद्रा आहे. या देवीचे वाहन बैल आहे. भक्तांची सर्व संकटे दूर करणाऱ्या महागौरीच्या उपासनेने पूर्वसंचित पाप नष्ट होते. पुढे पाप, संताप, दैन्य, दुःख येत नाही. भक्त अक्षय पुण्याचा अधिकारी होतो असे सांगितले जाते. आजच्या रांगोळीकरता पतंगाकृती चौरस आकाराची निवड केलेली असून गुलाबी रंगसंगतीचा वापर केलेला आहे. गर्द गुलाबी रंगाच्या पार्श्वभूमीवर मी अत्यंत फिक्या गुलाबी रंगाने महागौरी हे नाव रेखाटलेले आहे. चौरसाच्या कोपऱ्यावर मी गुलाबी रंगाच्या विविध छटा वापरून अत्यंत नाजूक अशी फुले रेखाटलेली आहेत. तर चौरसाच्या दुसऱ्या कोपऱ्यावर मी देवीच्या हातात असलेला डमरू रेखाटलेला आहे. ही रांगोळी दिसायला अत्यंत आकर्षक आहे. मनाला प्रसन्न करणारी अशी ही रांगोळी तुम्ही देखील अगदी सहज काढू शकता. माता महागौरीची तुम्हावर सदैव कृपादृष्टी असू दे. तुम्हा सगळ्यांचा मला उदंड असा प्रतिसाद सातत्याने मिळू दे, हीच माझी तिच्या चरणी प्रार्थना आहे. नवरात्री सिरीजचे इतर भाग बघायचे राहून गेले असतील तर काळजी करू नका, सगळ्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की बघा. प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन देखील दाबा. तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या मनस्वी शुभेच्छा. लवकरच भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत आनंदी रहा, आनंद पसरवा. धन्यवाद.